महाराष्ट्र शासनाचा आदिवासी विकास विभाग आयोजित क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आदिवासी गौरव पार्श्वभूमीवर प्रतिष्ठेचा समजला जाणारा भगवान बिरसा मुंडा कला संगम या राज्यस्तरीय स्पर्धेत अंतिम फेरीत शिर्डी येथील निर्मिती कला अकादमी प्रस्तुत व विशाल बर्डे लिखित सोंग या लघुपटाने नागपूर येथे तृतीय क्रमांक पटकावलाय. यावेळी चषक, पारितोषिक, रोख रक्कम एक लाख रुपये बक्षीस मिळाले असून या लघुपटात प्रमुख भूमिकेत रोहिदास मोरे, रामनाथ भाऊसाहेब कातोरे, अनिल गंगावणे, नितीन भुतांबरे, भीमा आलोट हे होते. या लघुपटाचे दिग्दर्शक रोहिदास मोरे, सहाय्यक दिग्दर्शक गणेश तुरकणे, कला दिग्दर्शक नितीन कांबळे, छायांकन संकलन कृष्णा बिडवे, निर्माता रामनाथ कातोरे हे होते. या आदिवासी कला पुरस्कार स्पर्धेसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आदिवासी विकास मंत्री अशोकजी उईके आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. तर या कलाकारांनी राज्यस्तरीय पुरस्कार पटकावल्यामुळे या कलाकारांचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील कौतुक केलंय. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.